हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना किचन क्वीनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ दे, भरभराटीचा जाऊ दे, तुमच्या मनातली इच्छा सर्व पूर्ण होऊ दे. चला मग आज आपण बनवणार आहोत पावभाजी एकदम रेस्टॉरंटचा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला मग वेळ न गमावता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. चला इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे आज आपण. इथं मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे पावभाजी मसाला. एक चम्मच पावभाजी मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. पावभाजी मसाला छानपैकी मस्त याची टेस्ट हे करू.
मी भाज्या काय काय घेतलेल्या आहे, वाटाणा घेतलेला आहे, पोटॅटो घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, सिमला मिरची, टोमॅटो आणि कलरसाठी बीटरूट. आता आपण हे मिक्स याच्यामध्ये कुकरमध्ये छानपैकी टाकून 2 मिनिटं परतून घेणार.
कुकरमध्ये टाकल्यानंतर मी आता हे 2 मिनिटं छानपैकी मस्त परतून घेणार आहे. एकदम अप्रतिम ही पावभाजी होते, नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. तर कुकरमध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. छान आपल्या कुकर लावून आपल्या भाज्या मस्त शिजून घेणार आहे. खूपच छान कलर आलेला आहे. आता मी 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घेणार आहे.
आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर मस्त गार झालेला आहे. चला आता आपण ओपन करून मॅशरच्या साहाय्याने त्याला मॅश करून घेऊ. आपल्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. मस्त मॅशरच्या साहाय्याने मॅश करून चला मी दाखवते तुम्हाला कशा शिजल्या आपल्या भाज्या. ते एकदम छान शिजलेल्या आहे. कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता भाज्या मॅच झाल्याने आता मी कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून त्याच्यामध्ये बटर इथे मी बटर जास्त वापरलेलं आहे. भाज्या आपण तेलामध्ये शिजून घेतल्या म्हणून आता जेव्हा आपण पावभाजी बनवतो त्याच्यासाठी मी बटर जास्त वापरलेलं आहे. 2 कांदे घेतलेले, कांदे छान मस्त गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो पण मस्त गार शिजून घेतलेला आहे. मग टाकलेलं आहे शिमला मिरची, बारीक शिमला मिरची मस्त परतून घेतलेली आहे. त्याच्यात टाकला पावभाजी मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट टाकून छानपैकी मस्त परतून घेतलेलं आहे.
आणि झाकण ठेवून मस्त मसाला शिजून घेतलेला आहे. इथं टाकलेली खूप सारी कोथिंबीर परत मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, परत मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता जे आपण भाजी मॅश करून घेतल्या होत्या, शिजलेल्या, त्या याच्यामध्ये टाकलेले आहेत. छानपैकी फिरून घेतलेलं आहे. झाकण ठेवून मस्त शिजून घेतले. परत मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेतलेलं आहे. इथं आपली पावभाजी रेडी आहे. चला आता पाव आपण छानपैकी मस्त गरम करून घेणार आहोत. तव्यावर मी बटर टाकलेलं आहे, त्याच्यावर थोडीशी पावभाजी टाकून आपली पाव आपण मस्त गरम करून घेणार आहे. इथं मी इथं पाव आपला छानपैकी गरम झालेला आहे. प्लेटमध्ये मी आता काढून घेणार आहे. अशा प्रकारे ताट सजलेलं आहे आपलं पावभाजीचं. कशी वाटली तुम्हाला पावभाजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पावभाजी खायला. Bye bye.